Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा शहरात आपण सर्वजण एकत्र झालो तर भाजपचा सुपडा साफ होईल. मात्र आपलीच मंडळी भाजपाला आतून पाठबळ देत आहेत, त्यामुळे भाजपाचे साधत आहे. आपलीच माणसे भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे भाऊ आम्हालाही काम द्या, भाऊ आम्हाला ती कामे द्या म्हणत मागे लागली आहेत. राष्ट्रवादीचे काही जण ठेका मिळण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे उंबरे झिजवत आहेत. हे सर्व थांबवण्याची गरज आहे. येणारी लोकसभा, विधानसभा, नगरपालिका निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढल्यास आपल्या सर्वच्या सर्व जागा येतील असा आशावाद आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांनी व्यक्त केला. राजाराम बापू पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, विराज शिंदे, दिलीप वग्यानी, संग्राम फडतरे, रामचंद्र सिद्ध, VD Patil, Shivaji Dhole, Mohan Gaikwad, Prabhakar Jadhav, PL Ghaste, Somaji Dombale, Bhimrao Dombale, Raju Mane, Pravin Ware यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात शिवाजीराव चोरमुले काय म्हणाले.
की गावामध्ये सगळीकडे चर्चा चालू आहे की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील मित्र पक्षातील काही ठेकेदार त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा हुंबरा झिजवत आहेत आणि हुंबरा झिजवलेला आहे. आज दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीतला कार्यकर्ता गेला तर आम्हाला दुःख नाही. एखादं काम मागे आर्थिक तिची परिस्थिती नसली तर तो जाऊ शकतो, म्हणजे त्याला दुःख वाटायचं काम नाही. पण आज प्रस्थापित लोक सुद्धा त्या भाजपच्या पदाधिकाऱ्याला आम्हाला हे काम द्या, ते काम द्या असं रेकॉर्डिंग काही या शहरातील जनता नागरिक म्हणत आहेत की आपली पुढारी त्याला कामं मागत आहेत. त्यामुळे ह्यापेक्षा लाजरू आणि कृत्य ह्या आधी कधी पाहिले नसेल. आज येत्या 4-6 महिन्यात आपलं सरकार येणार आहे, थोडा कळा सोसायला पाहिजेत. पण आज सगळेजण जणू काय कायमस्वरूपी भाजप सरकारचंच राज्य देशामध्ये राहणार आहे त्या आविर्भावात आहे. त्यामुळे आज झुंजारदादा आपण येथील लोकसभा, येथील विधानसभा ही पूर्ण ताकदीनं लढायला पाहिजे. आज आपण एकत्र होऊन लढलो तर त्यांचा सुपडा साफ होईल. पण आपण ही बघायची बऱ्यापैकी भूमिका घेत आहे. मागल्या महिन्यामध्ये राजाराम बापू साखर कारखान्याचे ट्रॅक्टर शेतकरी संघटना अडवू दे त्याबद्दल आम्हाला दुमत नाही, पण त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा तिथं जाऊन गुंडगिरी करण्याचं काम केलं. पण ते आम्ही मोडून काढण्याचा प्रयत्न केला. मग त्या ठिकाणी मी असून दे, अनेक सहकारी मग मेते सर असून दे, प्रभाकर जाधव हे अग्रेसर होते, पण अनेक मंडळी बऱ्यापैकी बघ्याची भूमिका घेत आहेत असं सर्वांना जाणवत आहे. आज सर्वजण आपण जर एकत्र झालो तर त्यांचा सुपडा साफ होईल, पण आज आपलीच मंडळी त्यांना आतनं पाठबळ देतात, त्यामुळे त्यांचं साधत आहे असं या शहरातील नागरिकांना, शहरातील पत्रकार बंधू सुद्धा आम्हाला म्हणत आहेत. अध्यक्ष तुम्हीच विरोध करतात, बऱ्यापैकी ही सगळी त्या भाजपच्या पदाधिकाऱ्याला भावा आम्हाला ही काम द्या, भावा आम्हाला ती काम द्या म्हणून रेकॉर्डिंग आहे असं पत्रकार साहेब सुद्धा म्हणतात. त्यामुळे हे कुठं थांबलं पाहिजे ना. आपण सगळ्यांनी मिळून येत्या लोकसभा, येत्या विधानसभा, येत्या आष्टा नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनं लढायला पाहिजे आणि आपल्या सर्वच्या सर्व सीटा येतील जर आपण ताकदीने एकत्र होऊन काम केलं तर ह्यात तीळ मात्र शंका नाही. आणि येत्या विधानसभेला या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, का तर मराठी माणसाला न्याय मिळावा म्हणून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो शिवसेना पक्ष स्थापन केला तो पक्ष आज हुकुमशाहीच्या जोरावर ह्या भडव्या सरकारनं फोडण्याचं काम केलंय. त्यामुळे शिवसेनेची सांडभूत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 99ला पवार साहेबांनी स्थापन केला, तो पक्षही ईडी, सीडी आणि इन्कम टॅक्स ची भीती घालून ह्या राज्य सरकारने फोडण्याचा प्रयत्न केला.
लोकनेते राजाराम बापूंना अभिवादन करत असताना आणि त्यांच्या एकंदर जीवन चरित्राविषयी ज्या वेळेला आपण पाहतो, एक गोष्ट प्रामुख्यानं आपल्याला जाणवते की आपल्या वाळवा तालुक्याची ओळख क्रांतिकारकांचा तालुका, त्याच पद्धतीनं एक वेगळी सामाजिक ओळख जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आपल्या तालुक्याची होती. काट्या, कुऱ्हाडी, खून, मारामाऱ्या या सगळ्या वातावरणामध्ये या तालुक्याची ती ओळख पुसून काढून प्रामुख्यानं या तालुक्यातल्या युवकाच्या हातातली काटई कुऱ्हाड काढून त्याच्या हातामध्ये लेखणी देण्याचं काम पहिल्यांदा या तालुक्यात जर कुणी केलं असेल तर ते लोकनेते राजाराम बापूंनी केलं. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी त्यांनी कासेगाव शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि आपल्या कर्तृत्वानं त्यावेळच्या सांगली सातारा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या जिल्ह्याच्या लोकल बोर्डामध्ये प्रमुख म्हणून काम करत असताना बापूंनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपला हिरिरीनं सहभाग नोंदवला. त्याच पद्धतीनं स्वातंत्र्यानंतर जो आपला देश असेल, आपलं राज्य असेल, ती योग्य दिशेने नेण्याच्या कामामध्ये, कृषी औद्योगिक समाजरचना घडवण्याच्या कामामध्ये आणि हा महाराष्ट्र राज्य उभा करण्याच्या कामामध्ये ज्या काही मोजक्या 3-4 लोकांचं योगदान आपण म्हणतो त्यामध्ये अग्रक्रमानं बापूंचं नाव घेता येईल. आणि म्हणून अनेक मूलभूत गोष्टी या राज्यामध्ये सुरू करण्याचं काम बापूंनी केलं. या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून बापूंनी त्या काळामध्ये 1962च्या दरम्यान केलेलं काम असेल किंवा राज्याच्या या मंत्रिमंडळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अनेक महत्वाची खाती, महसूल असेल, वन असेल, वीज असेल, उद्योग असेल, ग्रामीण विकास असेल, अशा निरनिराळ्या खात्याच्या माध्यमातून या राज्यातला सर्वसामान्य माणूस उभा करण्याचं काम बापूंनी केलं.